बघता क्षणी पटकन उचलून खावीशी वाटेल अशी मस्त खमंग खुसखुशीत पोह्यांची चकली आज मी करते, जी की बनवायला एकदम सोपी आहे. बिना भाजणीची ही चकली आहे, त्यामुळे अर्धा तासाच्या आत तुम्ही ही चकली बनवून तयार करू शकता. बाहेरून मस्त काटेरी खुसखुशीत आणि आतून तितकीच पोकळ नळीदार अशी ही चकली बनवून तयार होते. केल्यानंतर हवाबंद डब्यात महिनाभरासाठी तुम्ही ही चकली आरामात स्टोअर करून ठेवू शकता आणि अगदी संपेपर्यंत आहे तशीच खुसखुशीत राहते, अजिबात वातड होत नाही किंवा मग नरम पडत नाही. तर चला बघूया कशी करायची ही मस्त खमंग कुरकुरीत चकली. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा. तर ही चकली करण्यासाठी इथे मी सगळ्यात अगोदर मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. यात आपण एक कप पोहे टाकून घेणार आहोत. तर आपल्या रोजच्या वापरातली कांद्या पोह्यांचे जे पोहे असतात ना, तेच पोहे मी स्वच्छ चाळून घेतलेले आहे. आता जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही कुठल्याही एखाद्या भांड्याचं प्रमाण ठरवू शकता आणि त्याच भांड्याने आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर आता इथे मी हे डाळवं म्हणजेच फुटाण्याची जी डाळ असते ती डाळ घेतलेली आहे अर्धा कप. एक कप पोह्यांसाठी अर्धा कप इथे आपल्याला डाळ वापरायची आहे. आता हे पोहे आणि डाळवं मी मिक्सरला होईल तितकं बारीक दळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल एकदम स्मूथ असं दळून घेतलंय. तर आता हे पोहे आणि डाळव्यांचं पीठ मी चाळून घेणार आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीची चाळणी घेतलेली आहे. सगळं पीठ चाळणीत काढून घ्यायचं आणि व्यवस्थित असं चाळून घ्यायचं, जेणेकरून पोहे आणि डाळव्यांचे काही तुकडे राहिले असतील जाड मोठे ते चाळणीवर राहतात. तर हे बघा अशा पद्धतीने सगळं पीठ इथे मी चाळून घेतलं होतं. आता चाळणीवर जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे ते परत एकदा मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, व्यवस्थित मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि परत एकदा आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तर हे बघा सगळं पीठ इथे मी व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. आता आपण यात तांदळाचं पीठ टाकणार आहोत. तर ज्या कपाने मी पोहे मोजून घेतले होते ना त्या सारख्याच कपाने इथे दीड कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठसुद्धा मी व्यवस्थित बारीक चाळणीने चाळून घेतलं होतं. आता आपण यात काही मसाले टाकूया. तर सुरुवातीला इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळद खूप जास्त टाकायची नाही आहे, नाही तर चकलीचा रंग आहे ना काळपट येतो. त्यानंतर एक मोठा चमचा इथे मी धनेपूड टाकली होती, एक चमचा जिरेपूड टाकलेली आहे. त्यानंतर दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि एक चमचा इथे ओवा घेतलेला आहे, जो की मी अशा पद्धतीने हातावर चुरून टाकला आहे, जेणेकरून ओव्याची चव आणखी वाढते. त्यानंतर दोन ते तीन चिमूट आपल्याला हिंग टाकायचा आहे आणि दोन मोठे चमचे इथे मी सफेद तीळ टाकून घेते. सर्वात शेवटी आपण यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि आता हे सगळं कोरडं साहित्य आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे काही मसाले टाकलेले आहे ना ते पिठाला सगळीकडे एकसारखे लागल्या जातात.
तर हे बघा, सगळं पीठ मी व्यवस्थित एकजीव करून घेतलंय. आता यात आपण पाच चमचे कडकडीत तेलाचं मोहन टाकणार आहोत. तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून मगच वापरायचं आहे, म्हणजे चकली आपली छान खुसखुशीत होते. तर ह्या चमच्याने इथे मी पाच चमचे तेल घेतलं होतं. तेल खूप गरम आहे त्यामुळे सुरुवातीला मी अशा पद्धतीने थोडंसं चमच्याने मिक्स करून घेतलं आहे. आणि आता आपण हाताने हे मोहन व्यवस्थित सगळं पिठाला लावून घेणार आहोत, जेणेकरून पिठाच्या प्रत्येक कणाकणाला हे मोहन लागल्या जाईल. तर पीठ व्यवस्थित चुरत चुरत आपल्याला हे मोहन पिठाला लावून घ्यायचं आहे. तर ही चकली ना करायला एकदम सोपी आहे आणि चवीला म्हणाल ना एकदम छान लागते. तर हे बघा, सगळं मोहन मी पिठाला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल पिठाचा रंग अगोदरपेक्षा चेंज झालेला आहे आणि हलकंसुद्धा झालेलं आहे पीठ. पिठाची मूठ वळवली की ती हलकीशी मूठ वळते, म्हणजेच आपण जे मोहन टाकले ना ते परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे, त्यासाठी इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाण्याला एक उकळी येईल इतपत आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि ज्या कपाने मी पोहे मोजून घेतले होते ना त्या सेम कपाने इथे दोन कप पाणी गरम केलेलं आहे. आणि सगळं पाणी एकदम न टाकता आपण थोडं थोडं पाणी क टाकून हे पीठ व्यवस्थित भिजवून घेणार आहोत. पाणी खूप कडक आहे त्यामुळे सुरुवातीला अशा पद्धतीने मी चमच्याने थोडंसं मिक्स करून घेते, जेणेकरून हात आपला पोळणार नाही. पाणी आणि थोडं थोडंच टाकायचं, एकदम पाणी टाकू नका, कारण प्रत्येक पोहे असेल, डाळवं असेल किंवा मग तांदळाचं पीठ असेल त्याची पाणी ॲब्झॉर्ब करण्याची क्षमता थोडीफार कमी जास्त असते, त्यामुळे पाणी एकदम टाकायचं नाही आहे. तर हे बघा, घेतलेल्या पाण्यापैकी मी साधारण अर्ध पाणी यात टाकून घेतलेलं आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व पीठ एकत्रित करायचं, यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटासाठी हे पीठ असंच सोडून द्यायचं आहे, जेणेकरून पीठ व्यवस्थित वाफी भरतं आणि नंतर चकली तयार करताना ती मध्ये मध्ये तुटत नाही. तर हे बघा, जवळपास इथे पाच मिनिटासाठी पिठाला मी वाफ काढून घेतलेली आहे. आता राहिलेलं जे गरम पाणी आहे ना ते थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं सेमी सॉफ्ट असं पीठ भिजवून घेणार आहोत. पीठ भिजवताना लक्षात घ्या, इथे पाणी आपल्याला थोडं थोडंच वापरायचं आहे, कारण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पिठाची पाणी ॲब्झॉर्ब करण्याची क्षमता कमी जास्त असते. आणि पीठ मध्यम स्वरूपाचं भिजवायचं आहे, जास्त नरम पीठ झालं तर चकलीला काटे येत नाही आणि जास्त घट्ट झालं तर मग चकली कडक होते. तर हे बघा, अशा पद्धतीचं मीडियम कन्सिस्टन्सीचं हे पीठ मी भिजवलेलं आहे. घेतलेल्या पाण्यापैकी साधारण अर्धी वाटी पाणी इथे आता शिल्लक आहे. तर आता हे जे तयार पीठ आहे ना त्या पिठातल्या एक मी छोट्या साईजचा उंडा काढून घेतलेला आहे. हा उंडा आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी आपण जसं भाकरीचं पीठ मळतो ना तसा व्यवस्थित मळून याला अशा पद्धतीने सिलेंडर शेप देऊन घ्यायचा आहे. तर आता आपला हा चकलीचं पीठ तयार झालेला आहे. इथे मी सोऱ्या घेतलेल्या आहे. सोऱ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ चिकटत नाही सोऱ्याला. सोऱ्या व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे आणि आता आपण याची चकली तयार करून घेणार आहोत. तर चकली तयार करण्यासाठी इथे मी एक मोठं ताट घेतलेलं आहे. ताटाला हलकंसं तेल लावून घेतलं आहे आणि याची चकली तयार करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता पीठ आपण गरम पाण्यात छान वाफवून घेतलेलं आहे, त्यानंतर व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, त्यामुळे अजिबात कुठेही चकलीचा तुकडा पडत नाहीये.
तर चकली करण्यासाठी ना दोनच महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे की पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आणि पिठाला ना व्यवस्थित वाफ देऊन घ्यायची, म्हणजे ना चकली पाडताना ती मध्ये मध्ये त्याच्या तारा सुटत नाही किंवा तुटत नाही. तर राहिलेल्या ज्या चकल्या आहे ना त्यासुद्धा मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. तर प्रत्येक वेळी सोऱ्यामध्ये पीठ भरताना फक्त काळजीपूर्वक त्याला थोडासा गरम पाण्याचा हात लावून व्यवस्थित मळून घ्यायचे, म्हणजे चकल्या छान एकसारख्या होतात. तर हे बघा, सगळ्या चकल्या इथे मी करून घेतलेल्या आहे. आता आपण चकल्या तळून घेऊया. तर चकल्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून ठेवलेलं आहे. तेल अगदी कडकडीत तापवायचं नाही आहे किंवा मग अगदीच थंडही ठेवायचं नाही आहे, मीडियम तेल आपल्याला गरम करायचं आहे. तर चकली तयार करण्यासाठी ना जेवढं मोहन गरजेचं आहे ना तेवढंच तेल परफेक्ट तापलेलं असणं आणि चकली तळणंही गरजेचं आहे. चकली छान खुसखुशीत होण्यासाठी. चकली जर तुम्ही हाय फ्लेमवर खूप कडकडीत तेलात तळली ना ती बाहेरून तळल्या जाते, आतून कच्चीच राहते आणि थंड झाल्यावर नरम पडते. आणि अगदीच गार तेलात किंवा मग कोमट तेलात आणि लो फ्लेमवर तळली तर चकली तेल पिते. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गरम तेलातच आपल्याला चकली तळायची आहे. आणि चकली तेलात सोडल्याबरोबर त्याला लगेच उलट पुलट करायची नाही आहे, नाहीतर मग ती तेलात सुटू शकते, विरघळू शकते. तेलातले बुडबुडे कमी झाले आणि चकली अलगद वर तरंगायला लागली ना मग चकलीची साईड चेंज करायची आणि आलटून पालटून मस्त अशा सोनेरी रंगावर चकली तळून घ्यायची. आता चकली परफेक्ट तळल्या गेली नाही की हे कसं ओळखायचं, तर चकल्या तळ्याशी जाऊन बसतात अशा पद्धतीने, म्हणजे समजायचं आपल्या चकल्या परफेक्ट तळल्या गेलेल्या आहेत आणि लगेचच काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, ह्या चकल्या इथे तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकत असाल चकलीला किती सुंदर रंग आलेला आहे, अजिबात काळपट झालेली नाही आहे किंवा मग अगदीच पिवळसर दिसत नाही आहे, एकदम परफेक्ट रंग आलेला आहे. तर चकली तळताना अजून एक गोष्टीची काळजी घ्यायची, ती म्हणजे प्रमाणापेक्षा जास्तच वेळ चकली तळायची सुद्धा नाही आहे. जास्त वेळ जर चकली तळली ना तर मग ती सुद्धा कडक होते. तर राहिलेल्या ज्या चकल्या आहे ना त्यासुद्धा मी मीडियम फ्लेमवर मीडियम गरम तेलात मस्त अशा खरपूस होईपर्यंत तळून घेते. तर अशा पद्धतीने आपल्या एकदम मस्त अशा झटपट इन्स्टंट पोह्याच्या चकल्या तयार झालेल्या आहे. तुम्ही ह्या चकल्या एकदा नक्की ट्राय करून बघा, कशा झाल्या ह्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आजचा हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सगळ्यात अगोदर भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.